नमस्कार, मी उषा, Usha's Food Mantra तुमचे खूप खूप स्वागत आहे. लवकरच आपल्या बाप्पाचे आगमन होणार आहे. बाप्पाच्या आवडीचे आपण उकडीचे मोदक बनवूया. जरा वेगळी मी ट्रिक वापरली आहे, व्हिडिओ पूर्ण बघा, थोडासा स्किप करू नका. मी वेगळ्या वेगळ्या ट्रिक वापरले त्या तुम्हाला पूर्ण समजतील. चला तर आपण आता पहिल्यांदा सार त्याचं सारण बनवून घे बनवून घेऊया आपण.
आता आपण एक कढई ठेवली आहे, गॅस पेटून गॅसवर कढई ठेवली आहे. आता आपण सारण बनवून घेणार आहे. त्याच्यात थोडंसं तूप घातले आधी मी. ते तूप जरा चांगलंसं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट घालायचे. खसखस आहेत अगोदर अगोदर खसखस घालून मग ते खसखस थोडेसे फुलले की जरासे हलवायचे हे ना, थोडंसं फुलते बघा कसे छान फुलले ते. आता त्यात ड्रायफ्रूट घालून घ्यायचे. तेव्हा ड्रायफ्रूट थोडेसे व्यवस्थित भाजून घ्यायचे, जरासं चांगलं खरपूस होईपर्यंत असं भाजायचे, जास्त पण त्याला हे करायचे नाहीत, थोडंसं खरपूस होईपर्यंत भाजायचे. आता हे चांगले खरपूस झालं तर आपण एका प्लेटमध्ये किस खोबरं घेतलं आहे मी, ते खोबरं आता त्या ह्याच्यामध्ये टाकूया ड्रायफ्रूट आणि खसखशामध्ये, आणि ते पण थोडासा त्याचा कच्चापणा दूर होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे. असं मंद गॅसवर भाजायचे ते, अजिबात गॅस मोठा करायचा नाही, खोबऱ्याचा कलर बदलू शकतो. असं मंद गॅसवर एकदम भाजून घ्यायचे. हे बघा चांगलं व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. व्यव सगळं एकजीव झाला पाहिजे त्याचा व्यवस्थित. ते माझं दीड कप मेजरमेंटच्या कपाने दीड कप खोबरं होतं, त्यात मी एक कप गूळ घेतलेला आहे, अगदी बारीक किसून घेतला आहे गूळ, एक कप गूळ घेतलेला आहे. आता हे मिश्रण वर खाली करून व्यवस्थित गुळाचं पाणी उसपर्यंत ते भाजून घ्यायचं, परतून घ्यायचं ते, त्याला गुळाचं पाणी चांगलं झालं पाहिजे, त्यात गूळ वितळतो चांगला त्यात, मग त्याचा चांगला चो तयार होतो तो. असं वर खाली करून भाजून घ्यायचं. जास्त त्याला गॅस लो गॅसवर करायचा, अजिबात मोठा गॅस करायचा नाही. हे बघा आता याचा चो तयार झालेला आहे चांगला, चांगलं ते एकजीव झालेलं आहे मिश्रण. असं पा त्याचा गुळाचं पाणी पण सगळं आटलेलं आहे, पूर्ण पाणी आटू द्यायचं नाही, थोडासा ओलसरपणा राहायला पाहिजे तर मोदकाला आज चांगलं टेक्स्चर येतं त्याला. असं थोडंसं ओलसर राहिलं पाहिजे ते. आणि त्यात थोडासा मी खवा घातलेला आहे, माझी वेगळी एक ट्रिक म्हणतो होते ती खवा घातलेला आहे मी, खव्यामुळे ते चांगले टेस्टी बनतात आणि त्याचा त्याचं असं हे खाण्याचं एक वेगळंच टेक्स्चर येतं त्याला, छान लागतात ते खव्यामुळं.
मग आता हे चो तयार आहे. आता आपण हे गार करून घेऊया. गरम गरम हे करायचं नाही. त्यात थोडीशी वेलची पावडर घालूया. लास्टला वेलची पावडर घालायची, त्याचा स्मेल छान येतो. आणि ते दोन्ही सगळे मिक्स करून घेऊया. अगदी सगळे एकत्र वेलची पावडर मिक्स झाली पाहिजेत. आणि थोडं त्या चवीसाठी फक्त थोडंसं मीठ घातलेलं आहे मी. गोड गोड जरी पदार्थ असला तर थोडंसं मिठामुळे त्या टेस्ट वेगळीच येते, मस्त लागते टेस्ट त्याची. किती मस्त स्मेल येतो किचनमध्ये, मस्त चो बनलेला आहे. असा ह्या पद्धतीने खवा बिवा घालून तर तुम्ही चो बनवून असे मोदक करून बनवून बघा कसे मस्त होतात मोदक, रुचकर लागतात. बघा आता हे पाणी उकळायला ठेवलं, पाण्याला चांगली उकळी आली आहे. त्याच्यामध्ये आपण आता पीठ घालून घ्यायचे. मी हे दीड कप पीठ घेतलेलं आहे. त्याच्यासाठी मी दीड कपच पाणी बरोबर ठेवलं होतं. पाण्याचं मेजरमेंट व्यवस्थित पाहिजेत तरच ते मोदक चांगले व्यवस्थित होतात, भागवट चांगलं व्यवस्थित होतं त्याचं. ते बघा आता ते त्यात व्यवस्थित असं हलवायचं आहे, त्याला अजिबात गुठळी धरू द्यायची नाही, व्यवस्थित हलवायचं. त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे, थोडीशी एकदम थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी साखर, पिठी साखर घालायची त्यात. पिठी साखरेमुळं त्याला चकाकी चांगली येते मोदकांना, शायनिंग छान येतं त्याला आणि दिसायला सुंदर दिसतं असे. एकदा ह्या पद्धतीने करून बघा. थोडंसं तूप, थोडंसं मीठ आणि थोडंसं सा पिठी साखर घालायची. आता याला पाच मिनिट ढक्कन लावून असंच ठेवायचं. ही उकड आता एका छोट्या परातीमध्ये काढून घ्यायची. गरम गरम असताना ती काढून घ्यायची. हे आता याला मॅशरनं मॅश करून घ्यायचं, कारण गरम असताना त्याला मळता येत नाही. मॅशरनं थोडं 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 असं मॅश करून घ्यायचं, हळूहळू मॅश करून घ्यायचं. तिथल्या गुठळ्या सगळ्या मोडल्या पाहिजेत, एकदम मळता येत नाही व्यवस्थित. मग नंतर ते हे करून घ्यायचं, मळून घ्यायचं.
व्यवस्थित चांगलं मळून घेतलेलं आहे. असं पीठ कसं झालं बघा, असं असं पीठ असं ताणलं पाहिजे व्यवस्थित, म्हणजे मोदक छान बनतात. आता याचे आपण मोदक वळून घेऊया.
आता आपण मोदक बनवायला चालू करूया. हे बघा आता असं एक लिंबाच्या लिंब जेवढा लिंबू तेवढा एक गोळा घ्यायचा, त्याला असं मध्ये अशी अंगठे दोन मध्ये घालायची आणि अशी पारी बनवायला चालू करायची. अशी एकदम पातळ पारी झाली पाहिजे. जर चिकट चिपकायला लागलं हाताला तर थोडंसं तेल लावा. हे बघा असं पातळ अशी पारी झाली पाहिजे त्याची. आता ह्याच्या आपण अशा कळ्या पाडून घ्या, अशा चुन्या पाडून घेतल्या पाडून घ्यायच्या अशा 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 मस्तपैकी. बघा आता अशा मला कळ्या पाडून घेतले. असं आता हे फिरवत फिरवत गोल फिरवत फिरवत असे आता मिटवून घ्यायचे याचे.
कसा छान बनला मस्त, बघा कसा मस्त दिसतो. आता ह्याला मी असं ह्या हळदीच्या अशी एक चाळण घेतली आहे, तिथे हळदीची पानं घातल्यात. हळदीच्या पानामुळं मोदकाला स्मेल छान येतोय, त्यासाठी मी हळदीची पानं घातलीत आणि त्या हळदीच्या पानाने मोदक उकडून घेणार आहे. टेस्ट पण छान लागते आणि त्याला स्मेल पण छान येतो. आता आपण सगळे बनवूया आणि उकडून घेऊया. बघा आता हे उकडण्यासाठी मी एक चाळण घेतली आहे आणि त्याच्यामध्ये मी केळीची पानं नाही हळदीची पानं घातलीत. हळदीच्या पानामुळे मोदकांना स्मेल छान येतोय, सुगंधित असे मोदक होतात. त्याच्यासाठी मी केळी हळदीची पानं घेतली आहेत. आता त्याच्यावर मी सगळे मोदक ठेवून घेते आणि मोदक उकडून घेते. हे बघा आता मी मोदक उकडायसाठी एक पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरही ह्यात मी मोदक ठेवले आहेत. हळदीच्या पानाने मोदक ठेवले आहेत आणि त्याला थोडे थोडे केशरच्या काड्या लावले आहेत. हे आता ह्याच्यामध्ये उकडा ठेवून देते. पीठ उकडले असल्यामुळे जास्ती उकडायचे नाही, सात ते आठ मिनिटांमध्ये व्यवस्थित उकडतात हे. आता याच्यावर ढक्कन ठेवते आणि मी हे उकडायला ठेवते. ढक्कन ठेवून व्यवस्थित उकडा ठेवलं आहे. सात ते आठ मिनिटांमध्ये उकडतात यात.
बघा आता हे मोदक उकडले चांगले. हे बघा उकडले कसं समजायचं, हाताला चिपकत नाही, असं थोडे पण चिपकत नाहीत. वाव किती स्मेल छान येतोय, कसं दिसतायत बघा. शायनिंग किती छान आहे, त्याच्या तकाकी किती छान आले बघा. हा साखर घातल्यामुळे जरा साख पिठी साखर घातल्यामुळे त्या उकडीमध्ये तर तकाकी छान येते अशी. आणि वास त्या ह्याचा तांदूळ असल्यामुळे वास पण स्मेल पण छान किचनमध्ये सुटलाय, मस्त दिसतायत. आता आपण हे सर्व करण्यासाठी घेऊया. बघा ते मोदक रेडी आहेत, बघा कसे छान दिसतायत, अशा मस्त कसं तकाकी आल्या बघायला. ह्यात पिठी म्हणजे साखर घातल्यामुळे तकाकी आलेली आहे. किती दिसायला पण छान दिसतायत आणि गरम गरम हे मोदक तुम्हाला फोडून एक दाखवते मी हे करून. हे बघा गरम गरम मोदक, ह्याच्यावर तूप घालून किती छान लागेल. त्या तुपाची धार सोडायची अशी अशी तुपाची धार सोडायची, किती मस्त लागेल बघा. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा, छान बनतील आणि असं कमी ह्याच्यामध्ये लगच्या लगेच बनणार आहेत. मस्त असे दिसायला पण छान दिसतात, शायनिंग पण छान दिसतं याला. त्या पद्धतीने नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला मला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटू असं मस्त मस्त छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा, हेल्दी खा, निरोगी राहा. धन्यवाद.